चक्रवाढ व्याजावर. एका मुद्दलाची रक्कम चक्रवाढ व्याजाने 4 वर्षात दुप्पट होते, 4 वर्षात दुप्पट होते, तर ती रक्कम किती वर्षात 8 पट होईल? तीच रक्कम किती वर्षात 8 पट होईल? पहा, 4 वर्षात किती होते? दुप्पट होते. तर किती वर्षात, किती वर्षात म्हणजे x, किती वर्षात 8 पट होईल? आता इथं पहा, हे 8 जे आहे हे 2चे काय आहे? 2चा घन आहे. काय आहे? 2चा घन, हे कामाचा आहे, 2चा घन. म्हणून हे 4 गुणेला हा घन म्हणजे 3 बरोबर 12 वर्षात. किती वर्षात? 12 वर्षात. ती रक्कम 12 वर्षात 8 पट होणार.